हा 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 हा, सुंदर असं वातावरण, मुंबई गोवा highway.
Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh. Palm tree swaying, do you feel that breeze? Rolling down the boulevard, feeling at ease.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत मुंबई गोवा हायवेवर आणि आता आम्ही चाललेलो आहे साकुर्डे येथे नितेशच्या गावाला. चला.
पावसात काय जबरदस्त असेल ना पावसामध्ये?
हा मग तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवर मी आणि शैलेश आहे. आम्ही जातोय नितेशच्या गावाला, मौजे साकुर्डे.
हाय.
हाय, चला मग आता साकुर्ड्यामध्ये भेटूया आपण आपल्या भावाला. आणि आमचा एक पार्टनर होता, त्याने टांग दिलेली आहे ॲज युजल. त्याचं नाव आहे रोहन सावंत आणि माझ्यासोबत आहेत शैलेश सावंत आणि मी स्वतः. आता आम्ही जातोय आमच्या भावाच्या बर्थडेला त्याच्या गावाला. चला भेटूया परत.
Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh. Palm tree swaying, do you feel that breeze?
तर मंडळी, आता आम्हाला विपुल भेटलेला आहे आणि विपुलला घेऊन आम्ही परत दापोलीला चाललोय. साकुर्ड्यात पोहोचलो आणि आता दापोली. चला. दापोली.
आता म्हणजे पटकन येणार आणि लगेच आपण नेक्स्ट बघतोय की डायरेक्ट बांतिवल्याला आपण जातोय. बांतिवऱ्यामध्ये सगळ्या मुलांना घेऊन पोहायची नदीवरती तयारी असणार आहे. तर आता आपण थेट तिकडेच जाऊया. चला, आता आपण बांतिवऱ्याला चाललोय, तर मजा करूया.
हो, <laughs> let's go, let's go. कुठे आपण जातोय? बांतिवरे. आवाज कमी कर. अरे यार, पब्लिक का आवाज नहीं है. हे रेकॉर्डिंग चालू आहे हा कॅमेरामध्ये. चला, मेक सम नॉइज है. ओ, let's go Bantivare. थांब, हा बोला, दाखवा. What's up guys? ये
आता
चला माहिरा जरा इंट्रोडक्शन दे.
काय इंट्रोडक्शन? आता जातोय आपण.
इंट्रो दे ना यार, तू बोलतेस मस्त, छान बोलतेस तू. बोल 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 बोल.
कायच बोलायचं आता? आपण चाललोय बांधपुराला.
तुझं तोंड नाही दिसत, थांब अशी आहे फ्रेम मध्ये आणि बोल. हा बोल बोल,
आता आपण चाललोय कुठे? बांधपुरा. अरे आवाज कमी करा.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. हा मोठ्याने बोल.
जरा रील चालू आहे, रील बनते.
हा बोल बोल बोल, मोठ्याने बोल.
आपण चाललोय बांधपुरा. आवाज बंद करा.
हा तू मोठ्याने बोल ना, तू मोठ्याने बोल. हा
मी नाही बोलत आहे, तुम्हीच बोला.
अरे ते बोल, अरे तू बोल ना, बोल. आता आवाज कमी केला, बोल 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 बोल. हा बोल.
आता काय बोलू पण?
हा आता जे आपण जिथे जातो तिकडचं बोल.
आता आम्ही चाललो बांतिवड्याला.
हा हा आणि मग माझ्यासोबत कोण कोण आहे?
आणि 12 जण.
माझ्यासोबत विथ मी कोण कोण आहे? तुझ्यासोबत कोण कोण आहे?
मुदिता दीदी आणि अनु दीदी, परत पायल दादा, श्रेया दीदी, श्रेया दीदी, गुड्डी दीदी,
हा आणि कोण? हा आणि दादास कोण कोण आहेत?
प्रशिक दादा आहेत, दोन प्रशिक दादा आहेत आणि आपल्या दादाचं नाव मला नाही माहिती, पण
शेट.
नाही, प्रणव दादा.
चल मग तिकडे तिकडे जाऊन करूया. हा सुनीता.
तर मंडळी आता पोहोचलेलो आहोत आपण बांतिवरेच्या नदीत. आता बघूया किती गर्दी आहे, बघू शकता तुम्ही किती जबरदस्त वातावरण आहे इकडे. आणि आता ही गँग आमची इथे फोटोशूट करते आणि फोटोशूट झालं डायरेक्ट पाण्यामध्ये. चला पाण्यात. आहा बघा पाण्यातली धमाल, सगळे पाण्याच्या आतमध्ये गेलेत आणि मजा करतायत.
तर मंडळी आमची बांतिवऱ्याची नदी आणि बांतिवऱ्यामध्ये आता आलेलो आहेत आम्ही मजा करायला.
तोपर्यंत आपण बाहेर बसून एन्जॉय करूया. तुम्ही बघा धमाल गावाकडची फुल धमाल असते बांतिवऱ्यामध्ये मे महिन्याच्या सुट्टीमध्ये.
म्हणजे आम्ही म्हणजे पोरच, पोरं आमची गेलेले आहेत पाण्यामध्ये
तसंच तुम्ही थोडंसं मार्च एप्रिलमध्ये जरी येऊ शकता, शिमग्यात आपण जसं जातो तेव्हा पण अजून मजा असते.
मजा करतायत.
आणि फार धमाल करतायत मुलं आमची. चला व्हिडिओ पण बघत राहा.
समोरचं वातावरण एक नंबर ढगाळ, अतिशय सुंदर असं.
तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट आज इथे संध्याकाळ झाली म्हणजे आता जसं दिवस मावळेल तसं संध्याकाळी जयंतीचा कार्यक्रम आहे आणि जयंतीच्या कार्यक्रमात कव्वाली आहे. तर आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया. चला मग डायरेक्ट कव्वाली चला.
ते गाव आहे ते महू गाव, जिथं जन्मले भीमराव, जिथं जन्मले भीमराव आणि सखे बाई ग, जिथं जन्मले भीमराव, जिथं जन्मले भीमराव, जिथं जन्मले भीमराव. अरे भीमाची पोर, भीमाची पोर नसते फार झाला आनंद भावा भावात. मग ताई किर्तीताई मर्चंडे यांच्याकडून पार्टीला बहुमोल 100-200 रुपये धम्मदान दिलेलं आहे.
येऊ दे.
विपुल साळवे, शैलेश सावंत या दादानी जाण्यापूर्वीच 200 रुपये दिले आहेत. दादा काय झालं बघ ना जरा. मी काळी एकची टिपी खरीच गायिका या काळी एकला गातात, पण मी गायक काळी एकला गातोय. गातोय का नाही?
मित्रांनो, व्हिडिओ छोटा आहे, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटासाच व्हिडिओ आहे, मजा येईल तुम्हाला. आणि कव्वालीचा कार्यक्रम एक नंबर होता. पूर्ण व्हिडिओ बनवण्याचा असता तर आज तो पूर्ण दिवस खूप मोठा व्हिडिओ झाला असता, पण आता छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण मजा करूया, आनंद घ्या व्हिडिओचा. पूर्ण दिनक्रम टाकलेला नाही आहे, छोटासा बनवला आहे, छान एन्जॉय. आणि हा शेवटचा कव्वालीचा सेशन असेल, त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथेच थांबवू आणि तुम्हाला परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.
हर्षाजी, इकडे झाडावरती गांधीर माशी बसलेली असते, कोनग्याची माशी तिला म्हणतात, कोनग्याची माशी. आणि मी कोकणी माणूस आहे, दापोलीतला आहे. जरा जरी दगड मारला तर असा सुधरून ठेवीन. विचाराने विचाराने विचाराची लढाई करायची आपल्याला, विचाराने विचाराची लढाई करायची आपल्याला. कारण ती माशी जर चावली तर असे सुचतात गाल, सोडून ठेवीन याचा अर्थ गाल सुचतात. बांधवांनो, विचाराची विचाराची लढाई करायची आपल्याला. जयंतीचं गीत सगळे मला वाटतं कलावंत इथं बसलेले आहेत. जयंतीचं गीत कोण कापतं का हो? कुठे गेले नरेशजी? काय कलेचं काय नियम आहे, धर्म आहे, काय आहे का नाही? मी त्या चालीवरती गाणं गायलं, तुम्ही काय करायला पाहिजे? ते गाणं तुम्ही एक मुकडा काटानं तुमचं गाणं घ्या, का तुम्हाला जे बसलेलं होतं तेच गाणं बोललात तुम्ही? दादा अधिकार आहे बघा, आपण जे कलावंतांनी काही ठरलेले नियम आहेत ते कलावंतांनी पाळले पाहिजे. दादा इथं बसले सगळे अधिकारी माननीय बाबा, तुम्हाला जय भीम आहे.
म्हणून सारी इथं चळवळीची माणसं आहेत. समतेचा सागर म्हणजे जय भीम आहे. समतेचा सागर म्हणजे जय भीम आहे. माणसाच्या ज्ञानाची प्रगती म्हणजे जय भीम आहे. मला टाळ्या पाहिजे, पैसे नाही दिले तरी चालतील. शेर कसे असतात? समतेचा सागर म्हणजे जय भीम आहे. माणसाच्या ज्ञानाची प्रगती म्हणजे जय भीम आहे. संघर्षमय जीवन जगणे म्हणजे जय भीम आहे. आणि जिथे असू तिथे बुद्ध धर्म संघाला वंदन करणे म्हणजे जय भीम आहे. वंदन करणे म्हणजे जय भीम आहे. आता मुक्त मिळाले भीमरायामुळे, आता मुक्त मिळाले. त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले. क्या बात है, आम्हा मुक्त मिळाले. धम्म आपला मैत्रीचा आहे, प्रेमाचा आहे, भावनेचा आहे, सत्याचा आहे. पण कधी कधी माणूस हा कार्यात इतकं खोटं बोलतो, एखाद्याचं कार्य असलं इतका खोटं बोलतो, त्याचे ना माझे खूप जवळचे संबंध होते. तो आजारात मेला, कशाने मेला तरी त्याचे ना माझे जवळचे संबंध होते. प्रचंड आपला धर्म कसा खरा सत्यवादी आहे, खरं बोला. तो जरी रोगान मेला, टीबी मेला, तरी त्याचे ना माझे जवळचे संबंध होते, फार जवळचे संबंध होते. मैत्री मैत्री कशी शिकवते? प्रेम करा, माणसाने माणसावर प्रेम केलं पाहिजे. एखाद्या मुलाने मुलीवर देखील प्रेम केलं पाहिजे, पण त्या प्रेमामध्ये सद्भावना असली पाहिजे, बरोबर का नाही? परंतु आज आपल्याला पाहायला मिळतं की आपली तरुण पिढी आहे, तरुण पिढी लक्ष देऊन ऐका, राजेंद्र पवार साहेब, तरुण पिढी आहे, BA झाले, BSc झाले, BCom झाले, परंतु धम्माचं ज्ञान त्यांना फार कमी आहे, बरोबर का नाही? आपल्याकडे आपल्या गावामध्ये मोठमोठी विहारात बांधवानो, पण धम्माची गती मिळाली पाहिजे त्या माणसाला, त्या मुलीला. आता तुम्ही पंचशील विचारली, दशशील विचारली, अष्टशील विचारली, तर त्याचं उत्तर आपल्याला मग तुमच्या साऱ्या माणसाला प्रवीणजी, राहुलजी सर हे माणसं आहेत, चळवळ देणारी माणसं आहेत, चळवळीत काम करणारी माणसं आहेत, त्यांना कुठपर्यंत काम करायचे याची देखील मर्यादा त्यांना देखील ठरलेली आहे. 50 झाल्याच्या नंतर मग ही चळवळ पुढे नेण्यासाठी तुम्ही आम्ही खरा सच्चा भीम सैनिक तयार केला पाहिजे. आपलं प्रत्येकाचं मिशन हे एकच आहे. सुंदर असं गीत ऐकवतो, लक्ष देऊन ऐका.